रायगडच्या रोहामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन तसंच रोहा महसूल विभाग यांच्या वतीनं रोहा तालुक्यामध्ये मॉकड्रिल आयोजित करण्यात आली होती. धाटाव औद्योगिक वसाहतीमध्ये एका रासायनिक कारखान्यामध्ये वायुगळती झाली असं तालुक्यातील सर्व शासकीय यंत्रणांना कळवण्यात आलं होतं. याप्रसंगी तालुक्यातील सर्व शासकीय आणि अशासकीय यंत्रणा सहभागी झाल्या होत्या. अग्निशमन दल, वैद्यकीय उपजिल्हा विभाग, पोलीस प्रशासन, तहसील विभाग आणि आपली संस्था S V R S S अगदी वीस मिनिटांमध्ये घटनास्थळी पोहोचून आपली उपस्थिती दाखवली. सर्व मोगली कोकण विभागाचे नोडल अधिकारी, आपदा मित्र अधिकारी एम के म्हात्रे सर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली.
त्या संदर्भात मला असं सांगायचं आहे, जस्ट यांचा कॉल आला, आम्ही जेवत होतो, जेवता जेवता लगेच उठून आलो. असा एक मोठा प्रसंग अ, असा उद्भवलेला आहे, गॅस लीक झालेला आहे असं कळवल्याबद्दल सगळं आमचा स्टाफ घेऊन येताना आम्ही ॲम्ब्युलन्सला पण कळवलं. त्या गोष्टी आमच्या माननीय एस रिस्पॉन्स द्यायचा माननीय डी एस पी साहेब श्री दौंडकर साहेब यांनी सांगितलेल्या धाटाव एम I response असेल.
माननीय जिल्हाधिकारी तसेच या तालुक्याचे त माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज या ठिकाणी एम I D C एरियामध्ये गॅस लिकेज या विषयावर मॉकड्रिल घेण्यात आली होती. आणि या मॉकड्रिलमध्ये आपलं जे तालुक्याचं जे प्रशासन आहे तसेच जिल्हा प्रशासन जे आहे ते कशाप्रकारे इमर्जन्सीमध्ये या ठिकाणी रिस्पॉन्स प्रतिसाद देत असतं त्याचं हे मॉकड्रिल या ठिकाणी घेण्यात आलं होतं. त्या माध्यमातून आपण त तहसीलदार साहेब रोहा तसेच पी I Roha तसेच एन जी ओ जे आहेत वन जीवा वनजीवन प्राणी एन जी ओचे सागर जे आहेत त्यांनासुद्धा आपण या ठिकाणी कॉल दिला होता. तसेच पी एस सी जे आहे उपजिल्हा रुग्णालय त्यांनासुद्धा कॉल दिला होता. त्यांचा जो प्रतिसाद आहे हा प्रतिसाद या ठिकाणी किती लवकरात लवकर गॅस लिकेज झाल्यानंतर आपल्याला मिळतो या संदर्भात ही मॉकड्रिल या ठिकाणी अरेंज करण्यात आली होती. ही मॉकड्रिल मॉकड्रिलसाठी माननीय तहसीलदार कार्यालयातून माननीय थोरी साहेब, नायब तहसीलदार तसेच पी I साहेब पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. वनजीवन संस्थेचे सागर आणि त्यांची एकूण टीम सर्व साहित्यासहित या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. साधारणतः या मॉकड्रिलमध्ये या सर्व ज्या संघटना आहेत, सर्व संस्था ज्या आहेत, प्रशासनाची कार्यालये आहेत, प्रामुख्याने वीस मिनिटामध्ये या ठिकाणी त्वरित या ठिकाणी त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल त्यांना सर्वांना मी धन्यवाद देतो या ठिकाणी लवकरात लवकर प्रतिसाद दिल्यामुळे.
सर, आणखीन एक.
प्रश्न अ, सागर सागर सरांना, अ, जिल्ह्याकडून आता आपत्ती विभाग आहे, आता लवकरच पावसाळा देखील सुरुवात होते. काही ठिकाणी दरडी पडण्याचे प्रमाण सुद्धा आता आपण पाहतोय, कुठे झाडे पडण्याचे प्रमाण देखील आता वाढत आहे. एकंदरीत तुमच्या संस्थेमार्फत कशा पद्धतीने तयारी करण्यात आली आहे?
अ, पूर्वीपासूनच आपण अ, नियोजन करत असतो, पावसाळा पूर्व नियोजन तयारी करत असतो. रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन असतील, अ, ज्या काही शासकीय यंत्रणा असतील त्यांच्यामार्फत ह्या म्हणजे पावसाळ्याच्या आधीपासूनच ह्या सर्व तयारी सुरू केल्या जातात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये एखादी जर दुर्घटना घडली किंवा एखादं जर संकट ओढवलं तर त्यावरती त्वरित कशा पद्धतीने आपण अ, त्याचं सोक्षमोक्ष लावू याकरिता आपण नेहमीच तत्पर अ, तत्पर असो. योग्य उपकरणांचा वापर करून ज्या काही आपल्याला अ, अ, बाधा झालेली असेल ती पूर्णपणे आपण अ, तिथून काढण्याचं काम करत असतो.
जिल्हा आपत्ती जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून आणखी कोणत्या तुम्हाला सूचना देण्यात आल्या?
अ, सूचनेचा बऱ्याचशा सूचना आपल्याला दिलेल्या गेलेल्या आहेत. ज्या काही गाईडलाईन्स आहेत अ, त्या रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन मार्फत प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक अ, तहसील कार्यालयामध्ये असेल, अ, ग्रामपंचायत असतील, गावातले पोलीस पाटील असेल, यांना त्याचे निर्देश दिलेले आहेत. जे काही अ, अ, गावं आहेत, दरडग्रस्त भाग असेल, पूरजन्य परिस्थिती ज्या ठिकाणी उद्भवते तर त्या ठिकाणची जी काही लोकं असतील त्यांना अ, आधीच त्या ठिकाणाहून आपण बाहेर काढण्याचं काम अ, करत आहोत. युद्धपातळीवर ते काम अ, चालूसुद्धा झालेले आहे. जे काही दरडग्रस्त भाग असतील त्यांना नोटीससुद्धा जारी केलेले आहेत आणि त्यांचा स्थलांतर करण्यासाठी सुद्धा अ, बरेचसे प्रयत्न चालू आहेत.
तर एकंदरीत ही संपूर्ण आता जो मॉकड्रिल झाला त्या संदर्भात तुमच्या तुमच्याकडनं का अधिक अ, सूचित करण्यात आलेलं आहे आणि कशा प्रकारे तयारी सुद्धा केलेली आहे पुढे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये?
आणि आजची जी ही मॉक ड्रिल आहे त्याला रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने तुम्ही पाहत असाल की इथे सर्व डिपार्टमेंट तात्काळ इथे उपस्थित अ, होऊन आपापल्या परीने पुढचा प्रसंग कसा टाळता येईल किंवा कमी करता येईल यासाठी उपस्थित आहेत. अ, आपत्ती व्यवस्थापन रायगड अ, माननीय जिल्हाधिकारी सरांकडनं दिलेल्या वेळोवेळी सूचना आपण अंमलात आणत आहोत. त्यानुसार आपण तहसील ऑफिसला चोवीस तास निवारण कक्ष स्थापन केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अ, पूर्ण तालुक्यातील अ, कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या दिवस अ, दिवसपाळी आणि रात्रपाळीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी आपण एक अ, म- मोबाईल नंबर सुद्धा आपण तिथे दिलेला आहे, जेणेकरून ह्या नंबरला अ, रोहे तालुक्यातील कुठेही काही घटना घडली तर त्याचं तात्काळ आपल्या कंट्रोल रूमला कळवण्यासाठी आपण तो मोबाईल नंबर सर्वीकडे आपण अ, आपण आता येत्या.